श्री गणेशाय नमः. यावेळी घेऊन आलो आहोत एक वाळवणाची रेसिपी. उन्हाळ्याचे दिवस आहेत त्यामुळेच ती आहे बटाटे आणि साबुदाण्याचे पापड. याच्यासाठी लागणारं साहित्य दोन वाटी साबुदाणा, हा थोडा किंचित जा खिचडीपेक्षा जास्त भिजवून घेतला आहे, दोन वाटी किंवा पावशेरही म्हणू शकतो. त्याचप्रमाणे समप्रमाणात म्हणजे एक पाव बटाटे बारीक फोडी चिरून घेतलेले आहेत. लाल तिखट, मीठ आणि जिरं हे सर्व घटक तुमच्या आवडीप्रमाणे घेऊ शकता. आपण पाहू शकता इथे साबुदाणा आपण एका मोठ्या कढईत शिजायला ठेवणार आहोत. त्यात थोडंसं पा साबुदाणा बुडेल आणि त्याच्याही किंचित वर राहील एवढं पाणी घातलं आहे. तसंच आपण कुकरमध्ये बटाटे वेगळे शिजवून घेणार आहोत. बटाट्यांमध्ये अशाचप्रमाणे <clears throat> बटाट्यांच्या किंचित वर राहील असं पाणी घातलं आहे. बटाटे हाय टू मीडियम फ्लेमवर चार ते पाच शिट्ट्या काढून तसंच साबुदाणाही हाय फ्लेमवर आपल्याला शिजवून घ्यायचा आहे.